मंडळी, आज आपण चटपटीत आवळा कँडी कशी बनवायची आणि ती वर्षभर कशी स्टोअर करायची ते बघणार आहोत. तर दीड किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घेतले ते. त्यानंतर हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचे आहे. इडली पात्रात किंवा स्टीमरमध्ये किंवा कढईत चाळणी ठेवून असे वाफवून घ्यायचे. पूर्णपणे थंड करायचं. नंतर त्यामधली बी काढून आपल्याला हे आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. एका ताटात ठेवायचे मस्त. त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, साधं मीठ एक चमचा, एक चमचा यामध्ये काळं मीठ पावडर, पंधरा काळी मिरी आणि एक चमचा चाट मसाला टाकला आणि मिक्सरमधून फिरून घेतला. हा मसाला तयार आहे. वाफवलेल्या आवळ्याच्या पाकळ्यांवर हा मसाला टाकून घ्यायचा, मस्त हाताने चोळून घ्यायचा, सगळीकडे छान लावून घ्यायचं आणि प्लास्टिकच्या ताटामध्ये वाळवायला ठेवायचे मस्त. तर इथे दोन ते तीन दिवस हे वाळवून घ्यायचे. छान वाळून झाले की आपल्याला हवाबंद डब्यात ठेवायचे, काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या डब्यात. आणि आपली आवळा सुपारी किंवा आवळा कँडी तयार आहे. चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.